नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण ब्रेडचं सँडविच बनवतोय. खूप टेस्टी होते बघा हे. अगदी सोप्या पद्धतीने घरात जे भाज्या आहेत तेच वापरून आपण बनवणार आहे. सहज कोणीही बनवेल. एक मोठा मी कांदा बारीक चिरून घेतला, 2 बटाटे उकडून घेतले ते, एक टमाटर चिरून घेतले, गाजर घेतले बारीक चिरून, शिमला मिरची घेतली बारीक चिरून, हिरवी मिरची पण बारीक चिरून 2 घेतले ते, कोथिंबीर घेतली बारीक चिरून. जेवढे आपल्याकडे भाज्या आहेत ते आपण वापरतोय. तुम्हाला अजून भाज्या पाहिजे तर तुम्ही घेऊ शकताय. तर सर्व भाज्या आपण एकत्र करूया एका बाउलमध्ये. घरच्या घरी बनवायला पौष्टिक सँडविच छान होते बघा, मुलांना तुम्हाला पण खायला. सर्व आपण एकत्र करून घेऊया. आता एक चमचा धना पावडर घालूया, अर्धा चमचा जिरा पावडर घालू, गरम मसाला घालूया अर्धा चमचा, लाल बिडगी पावडर घालूया 1 चमचा, हळद घालूया अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घालूया. बारीक करून घेतलेला आपण अद्रक घातलंय 1 चमचा. आता 2 बटाटे किसून घेऊया आपण. तुम्ही हाताने पण बारीक करू शकताय, पण किसून घेतलेलं एकजीव होतं म्हणून मी किसून घेते. तुम्ही बघू शकता किती भाज्या घातल्या त्याच्यात. तुमच्याकडे अजून असल्या तर तुम्ही वापरू शकता अजून. आपण आता दुसरं पण बटाटे किसून घेऊया. इथं मी 6 ब्रेड घेतले. तर हे गव्हाचं ब्रेड आहे, ब्राऊन ब्रेड बोलतात त्याला, गव्हाचं. साधं पण ब्रेडचं होऊ शकतं आहे. ब्रेड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतं पण वापरलं तर चालतंय. हे खूप सकाळचा नाश्ता भारी होते बघा, पौष्टिक, मुलांना तुम्हाला. तुम्ही असं सँडविच बनवून टिफिनला पण मुलांच्या देऊ शकताय. मूठभर आपण मका घातला, ही जराशी मी बारीक केलेली होती मका. आता सगळं मिक्स करून घेऊया, एकजीव झाला पाहिजे. आता आपण हातानंच करून घेऊया, चमच्यानं कसं व्यवस्थित मिक्स होत नाही, मी हातानंच बनवून घेते, मिक्स करून घेते. हातानं मिक्स केलं एकजीव होते बघा चांगला. खूप टेस्टी ही सँडविच होते बघा. आता एक ब्रेड घेतले मी, आता सर्व मी मिक्स करून घेतले हातानं. आता आपण ब्रेडला लावून घेऊया. सगळीकडे असं ब्रेडला सगळ्या बाजूने लावून घ्यायचं.
पोट भरूनही नाश्ता होतोय. एक खाल्लं तुमचं पोट भरणार आहे. त्याच्यावर दुसरं ब्रेड ठेवूया आणि दाबून घेऊया जरा, प्रेस करून हाताने घ्यायचं. तर साईडला ठेवूया आपण. आता दुसऱ्या ब्रेडचं करूया त्याच पद्धतीनं. अगदी सोप्या पद्धतीने ही नाश्ता तयार होते बघा. तुमच्याकडे चीजचं असलं चीज पण वापरू शकता तुम्ही. पनीर घालू शकताय, पनीरचं पण छान होते. माझ्याकडे जेवढं आहे तेवढंच मी वापरले. आता त्याच पद्धतीनं आपण सगळीकडे लावून घेतले आणि दुसरं ब्रेड ठेवले बघा त्याच्यावर. दाबून घ्यायचं हातानं असं. तर ते पण त्याच्यावर ठेवून साईडला आपण तिसरं बनवून घेऊया. तर एकावर एक ब्रेड असं ठेवायचं आणि दाबून घ्यायचं बघा. खूप टेस्टी नाश्ता होता. तर पॅन ठेवला मी गॅसवर गरम करायला, त्यात एक चमचा तूप घाले. तुम्हाला तुपाऐवजी तुम्ही बटर पण वापरू शकताय. बटर न तुपानं सँडविच टेस्टी होते तेलाच्या ऐवजी. तेलात पण होते पण टेस्ट एवढी येत नाही. जे तुमच्याकडे असेल तुम्ही वापरा, तसं काही नाही, कोणतंही वापरू शकता तुम्ही. आता तूप गरम झालं आहे, नितळे आपण त्याच्यावरती ब्रेड ठेवूया. दोन्ही बाजून चांगलं खरपूस भाजून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत. असं केल्याने मुलं तर आवडीने नाश्ता करणार बघा. दोन्ही बाजूने चांगलं भाजून घ्यायचं. आलटून पलटून घ्यायचं बघा. गॅस मिडियमच केला आहे मी, फास्ट नाही ठेवला. मिडियम गॅस भाजून घ्यायचं. आता आपले भाजले काढून घेऊया आपण. त्याच पद्धतीने आता दुसरं पण भाजून घेणार आहे. परत तूप टाकले, एक चमचा मी घातले, पलटी करून घ्यायचं. व्यवस्थित दोन्ही भाजून छान भाजलं ना खूप टेस्टी लागते बघा. आतल्या भाज्या पण अशा भाजल्यामुळं क्रिंची होते त्या, वापरून निघते त्या बघा, कच्चे अजिबात राहत नाही त्या. अशा पद्धतीने आपले भाजले काढून घेऊया.
तर त्याच पद्धतीनं आपण तिसरं पण भाजून घ्यायचं. पलटी करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आपलं सँडविच तयार होते बघा. ब्रेडचं तयार झाले आपलं, काढून घेऊया. एक एक असं ठेवूया आपण. तुमचं एक खाल्लं पोटच भरणार आहे. असं सँडविच आपलं तयार झालं साध्या सोप्या पद्धतीनं. नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. एक कट करून दाखवते तुम्हाला मी. अगदीच कुरकुरीत झाले बघा. बघा भरपूर अशा भाज्या घातलेल्या आपल्या ब्रेडचं सँडविच तयार झाले घरच्या घरी. बाहेर आपण आणून खाण्यापरस घरच्या घरी खाऊया. असं सॉसमध्ये तुम्ही बुडवून खाऊ शकताय, मुलांच्या टिफिनला पण देऊ शकताय. छान झाले. अगदीच कुरकुरीत झाले बघा. दोन्ही साईडनं अगदी कुरकुरीत भाजलेलं आहे. धन्यवाद, बाय बाय.